आज सांगायला आनंद वाटतो की महावितरणाच्या विद्युत सहाय्यक या परीक्षेसाठी लाखोच्या जवळपास विद्यार्थी या परीक्षेला बसणार आहे आणि या प्र परीक्षेला बसले बसणार असताना, त्याची तयारी चालू असताना मला केंद्रे इन्स्टिट्यूटचे SAHADEV KENDRE हे आवर्जून तीनशेच्या जवळपास विद्यार्थ्यांना घेऊन माझ्या ऑफिसवर धडकले आणि त्यांनी जोरदारपणे मागणी केली की वि- महावितरणाच्या विद्युत सहाय्यक पदाच्या ज्या परीक्षा होणार आहे त्या परीक्षेला जो पूर्व पॅटर्न फॉर्मॅट ठरलेला होता, ऐन परीक्षेच्या तोंडावर तो पॅटर्न फॉर्मॅट बदलण्याचं काम महावितरण कंपनीने केलं. यामुळं जवळपास एक लाख मुलांचं नुकसान या पॅटर्नमुळे हो झालं असतं. परंतु त्यांनी मागणी करता क्षणी मला ते समजलं आणि ते मला त्यात सत्यता वाटली. निश्चितपणे जवळपास एक लाख मुलांचं त्यात नुकसान झालं असतं. जो पॅटर्न पूर्ववत होता त्या पॅटर्नमध्ये अचानकपणे परीक्षेच्या तोंडावर बदल करणे याने विद्यार्थ्यांनी जी तयारी केली त्याला कुठंतरी अडचणी तयार करणे हे महावितरणाच्या या सर्व गोष्टीला चाप ब बसला पाहिजे. म्हणून याकरता ताबडतोब मी SAHADEV KENDRE यांना सांगितलं, आपण मी मुंबईला या गोष्टीसाठी देवेंद्रजींकडे जातो, आपण निश्चित सकाळी मुंबईला पोहोचा. आणि त्याप्रमाणे SAHADEV KENDRE हे मुंबईला पोहोचले. ताबडतोब आम्ही देवेंद्रजींना दूरध्वनीवर संपर्क केला. त्यांनी विश्वास पाठकांकडे जाऊन ताबडतोब त्यांना पत्र द्या आणि निश्चितपणे हवा तसा बदल विद्यार्थ्यांना लागतो तसा बदल करून घ्या अशी सूचना केली. त्याप्रमाणे मी विश्वास पाठकांना संपर्क केला. त्यांनी मा व्हॉट्सअपवर माझ्याकडनं पत्रव्यवहार केला आणि निश्चितपणे त्यांनी महावितरण कंपनीला कामाला लावलं आणि त्यात खऱ्या अर्थानं यश मिळालं. त्यामुळे मी माननीय या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं खूप खूप धन्यवाद करतो आणि स्वागत करतो की निश्चित तत्पर मुख्यमंत्री कसा असावे तर देवेंद्रजी फडणवीस सारखे असावे. आणि म्हणून महा भारतीय जनता पार्टीचा प्रदेश महामंत्री आमदार संजय केनेकर या नात्याने माझा नेता माझा अभिमान या भूमिकेतून मी मुख्यमंत्र्यांचं परत स्वागत करतो, अभिनंदन करतो. निश्चित महाराष्ट्राच्या अडीअडचणीत तत्परतेने उभे राहणारे मुख्यमंत्री फक्त देवेंद्र फडणवीस असू शकतात असं यावेळेस मी सांगतो. आणि सर्व मुलांचं खऱ्या अर्थानं त्यांनी फायदा केला त्याबद्दल परत एकदा त्यांचं आभार व्यक्त करतो, धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाह का रुतबा शहंशाहों से तेरी बात है.
शाह का रुतबा शहंशाहों से तेरी बात है.
ओ शाहों का जो शाह उसका तेरे सर पे हाथ है.
शाह का जो शाह उसका तेरे सर पे हाथ है.
तेरे कदमों के तले मिट्टी भी सोना बन गई. जर हुआ दुश्मन जहां शमशीर तेरी तन गई.
तू वली है, तू मेहरबान है, निगहबां है तू ही.
है फरिश्ते भी परस्तिश में तेरी कुर्बान.
अल्लाह तू वली है, तू मेहरबान है, निगहबां है तू ही.
बन गया कानून जो भी तू लिखे फरमान वल्लाह हो.
नजारा जन्नतों का आज तेरे रूबरू है.
तेरा लख्ते जिगर साया है तेरा हूबहू है.
हसद के आज उसके सर के सेहरे.